सातारा जावलीचे आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे यासाठी केळघर विभागातील सुनील जांभळे आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी उत्तराखंड येथील श्री केदारनाथ देवस्थानला जाऊन आमदार शिवेंद्रराजे यांना मंत्रिपद मिळावे यासाठी साकडे घालून देवाकडे प्रार्थना केली आहे. सध्या साताऱ्यात आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मंत्रिपदाची चर्चा जोरदार सुरू आहे.
छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांची जय बाबा राजे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमो पार्वतीपते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.